नमस्कार.
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्या. आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस, उद्या एक जून आहे.
ओके.
त्यांना म्हणा फक्त एकतीस मे आज आणि उद्याचे दिवस तुम्हाला ना हळदीचे बेड पाडायचे तर पाडून घ्या, ऊसाच्या सऱ्या वाढायच्या तर ओढून घ्या.
बर
दोन दिवसात फक्त, एकतीस आणि एक एक जून.
बर. पुढे काय काय होईल?
तीन जून ते तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तुमच्या ऊसाच्या सऱ्यामध्ये पाणी साचणार आहे.
हां. कुठं कुठं पाऊस होणार?
सगळीकडेच होणार आहे महाराष्ट्रामध्ये. तीनला सुरुवात म्हणजे खरं तर ना एक तारखेला रात्रीला मुंबईला सुरुवात होईल, कोकणपट्टीला एकलाच सुरुवात होईल आणि दोनला मुंबईत तुमच्या पण याच्यापर्यंत येईल पुणतांबा.
एकला मुंबई. बर.
हे तीन मात्र तीन मात्र तुमच्या नगर जिल्हा खूप पाऊस पडणार यावेळेस ना. ओढे नाले वाहतील.
नगर जिल्हा पूर्ण.
ह्या हे तीन ते नऊ मध्ये तुमच्या ओढे नाले दोनदा वाहतील बघा.
हो. कोणता? नगर, नाशिक, पुणे, औरंगाबाद.
नगर, नाशिक, पुणे, बीड, बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, बीड, परभणी, जालना, नांदेड, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नाशिक आणि बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली,
म्हणजे हे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सगळं कोकणाचं कवर नऊ तारखेपर्यंत.
सगळं सगळं सगळीकडं सगळीकडं. आणि याच्यावर पेरण्यात लागतील बघा.
चालेल ना, नऊ तारखेपर्यंत झालं तर येतो तुम्हाला भेटायला.
ही सगळ्यात महत्त्वाची गुड न्यूज आहे बघा.
चालेल चालेल, लगेच तुम्हाला भेटायला येतो मी.
हॅलो, जमलं तर मी दोन तारखेला मी काय करतो तिकडे जाणार आहे लग्नाला.
हां, तुम्ही आले का? बर.
आपले हे ना संग कारखाना आहे ना आपला इथं
कुठला?
विघ्न, त्यांचे ते कार त्यांचं ते लग्नाचा प्रोग्राम आहे तिकडे आमच्या लक्षात त्यांच्या शिंदे साहेबाच्या.
हां, विघ्नहरला. हो हो. चालेल ना मग, शिर्डी मार्गे जाणार आहे.
तर मग मी येतो आणि पाऊस पण घेऊन येतो सोबत.
ओके ओके, या शिर्डीला भेटू दोन तारखेला, काय अडचण नाही.
हो दोन ते शिर्डी पण खूप पाऊस पडणार आहे बरं का. शिर्डीवाल्याला सगळ्यांना सांगा, शिर्डी कोपरगाव मध्ये सांगायचं झालं तर हे पाऊस सगळ्यात महत्त्वाचा पाऊस.
चालेल चालेल चालेल. भरपूर पाऊस, वादळ वारा राहणार आहे का, विजा वगैरे?
वारं, पाऊस, विजा, सगळ्याच गोष्टी.
भरपूर पाऊस होणार, दोन तीन इंच, चार इंच.
हो, ईदभर ओल जाईल.
बरं बरं, चालेल चालेल, ओके.
मुद्दाम काय केलं आधी म्हणलो तुम्हाला एक कळवत, कारण की ना सगळ्यांना म्हणजे सगळे शेतकरी सतर्क राहते.
चालेल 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 चालेल, ओके. चालेल, सर्वांना एस एम एस करतो.
चालते.
ओके, धन्यवाद.
आणि उसावा.